आठ दिवसापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला हायकोर्टाचा आदेश दिसत नाही का?
रात्री काढले
तुम्हाला हायकोर्टाचा आदेश काढून कसं काय कळलं?
आम्ही फक्त रोडचे काढले, बाकी रोडचे आहेत बॅनर,
का काढले तुम्ही रोडचे? आणि का तुम्ही ते बॅनर कुठे ठेवले सगळे?
आहेत ना,
तुम्ही बॅनर हे गाडी बोला रे.
आहेत बॅनर.
तुम्ही ते सगळे बॅनर लावून घ्यायचे. तुम्ही जर बॅनर नाही लावले तुम्ही जर बॅनर नाही लावले नोकरीहून हात धुवचा, लक्षात ठेवा. आता गप बसणार आहे, कारण की तुम्ही आमच्या डायरेक्ट साधू संतावर आलात. मग तुमच्या सगळ्या चिरीमिरी बंद करावं लागतील आम्हाला. तुमचे नाटक लय झाले, बस झाले. आम्ही दुर्लक्ष करतो महापालिकेला. लुटता का जनतेला तुम्ही? तुम्हाला एवढा शोक आहे ना, लातूरकर बोंबलून राहिले की गोलाईचं अतिक्रमण काढा म्हणून. तुम्ही ती नाही काढू शकत गोलाईचं अतिक्रमण. आमच्या माया बहिणीला छेडतात तिथं, टॉन्ट मारतात आमच्या माया बहिणीवर तिथं.
चालू आहे गोरे दोन दिवसात
तेव्हा काय करता तुम्ही? आम्ही शंभर वेळेस सांगून बसलो का देवीच्या मंदिरापुढे ते तंबाखूजन्य पदार्थ विकतात, ते बंद करा. तेव्हा नाही अतिक्रमण दिसलं तुम्हाला. आणि ते दोन बाय तीनचं बॅनर टोचलं का तुम्हाला? रिंग रोडचं लावा तुम्ही कलेक्टरला फोन. तुम्हाला कलेक्टरांनी काढायला लावलाय ना, लावा. का तुम्हाला आयुक्त मॅडमनी काढायला लावलंय? त्यांनी लावला असेल तर त्यांना फोन लावा. लावा ना.
अधिकाऱ्यांनी सांगितलं
कोणते क्षेत्रीय बोलवा तुमचे क्षेत्रीय, बोलवा ना क्षेत्रीय अधिकारी,
अहो, लावा की साहेब फोन, एवढं लावा फोन, लावा ना एकदा फोन तुम्ही.
आता
बोलवा ना क्षेत्रीय अधिकाऱ्यांना.
साधू संतांचा अपमान करून तरी तुम्ही फोन लावत नाही, त्यांनी त्यांनी तुम्ही असंच बोलायला
लावा लावा क्षेत्रीय अधिकाऱ्यांना फोन लावा.
शहरामधले किती बॅनर दाखवू वाढदिवसाचे?
एकमेकावर ढकलून तुम्हाला का?
आता कालचे दाखवू का बड्डेचे वाढदिवसाचे बॅनर तुम्हाला?
तुमचा अधिकारी कोणता कुणासोबत घेतो आणि कोणत्या बिल्डिंगच्या खालून कोणत्या अनधिकृत पार्किंग बिर्किंग. अरे तुम्हाला सुनील टेरेसनं बांधलेल्या बस स्टँड मध्ये पार्किंग वाचवता आलं नाही.
कुठं
दहा लोक, दहा दुकानं गेले एकानं.
बारके बॅनर काढले नाही का बरं काढले विचारायचं त्यांनी, कोण सांगितलं? मी सांगितलं त्यांना तसंच कलेक्टर मॅडमच्या घरासमोरचे काढून घेतले म्हणलं क्षेत्रीय अधिकारी.
का काढले?
तुम्ही बोललो का त्यांना?